पाचोरा तालुक्यात परिवर्तनाचा जागर, सर्वत्र मशालचाच गजर. काल जळगाव लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार करण बाळासाहेब पाटील यांच्या पाचोरा तालुक्यातील प्रचाराला अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून वैशालीताई सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली परिवर्तनाचा जागर व मशालचा गजर होत असल्याचे दिसून आले आहे. पाचोरा भडगाव मतदारसंघातील प्रचारास प्रारंभ झाला असून त्याच्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या वैशालीताई नरेंद्रसिंग सूर्यवंशी यांनी धुरा सांभाळत गावोगावी प्रचार सुरू केला आहे. या प्रचाराला पाचोरा तालुक्यातील जनतेने अतिशय जोरदार असा प्रतिसाद दिलाय. आज महाविकास आघाडीचे उमेदवार करण बाळासाहेब पाटील यांच्यासाठी कडे वडगाव, शिंदाड, गहुले, सातगाव आणि सातगाव तांडा येथे प्रचार फेरी काढण्यात आली. यात प्रत्येक गावात प्रचार फेरीच्या माध्यमातून देशाच्या भवितव्यासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मत देण्याचे आवाहन करण्यात आले. सर्वत्र परिवर्तनाची लाट दिसून येत असून जळगावात देखील परिवर्तन होणारच अशी ग्वाही याप्रसंगी अनेक मतदारांनी प्रचार फेरीतील मान्यवरांना दिली. मशाल या चिन्हाला मतदान करण्याचे आवाहन वैशालीताई सूर्यवंशी यांनी त्यांच्या सहकाऱ्यांनी केले. या प्रचार फेरीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या वैशालीताई नरेंद्रसिंग सूर्यवंशी यांच्यासह शेतकरी सेना उपजिल्हा प्रमुख अरुण पाटील, शरद पाटील, उपजिल्हा प्रमुख ॲडव्होकेट अभयदादा पाटील, अजय देवरे, संदीप जैन, हिला दादा, विकास पाटील, राकेश सुतार, हरिभाऊ पाटील, संतोष पाटील, योजना पाटील, राकेश सुतार, हरिभाऊ पाटील, संतोष पाटील, योजना पाटील, पुष्पा परदेसी, जयश्री येवले, उषा परदेसी, अनिता पाटील, रसूलभाई, राकेश सोनवणे, ज्ञानेश्वर चौधरी, कडे वडगाव येथील रवी पाटील, शिंदाड येथील अरुण तांबे, आनंदा चौधरी, हिलाल पाटील, गोपीचंद कोळी, संदीप जैन, दीपक मुळे, प्रकाश एकनाथ, गणेश मुळे आदी मान्यवर सहभागी झाले होते. Vedha Majha Newsसाठी मुख्य संपादक राकेश सुतार, पाचोरा, जळगाव. वेद माझाचे असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी Vedha Majha News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.